मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी हजारोंच्या संख्येनं आंदोलक दाखल झालेत. जरांगेंची तब्येत खालावत चालली, त्यामुळे सरकारनं यावर तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी या आंदोलकांनी केली. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी विकास मिरगणे यांच्याकडून अपडेट घेण्यासाठी. विकास, काय नेमकी मागणी मराठा आंदोलक करतायत? कारण तिसरा दिवस आहे आज आंदोलनाचा, जरांगेंची प्रकृतीही आता बिघडत चालली.
आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आज रविवार आहे, त्यामुळे राजकीय नेते जे आहेत महाविकास आघाडीचे ते नेते सुद्धा जरांगे पाटील यांची भेट घेणार आहे. मी आहे जरांगे पाटील इथे जिथे ज्या ठिकाणी अमर उपोषण करतायत ते झोपलेले रात्री 1 वाजता उठले होते. सहकाऱ्यांसोबत त्यांनी सुद्धा चर्चा केलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण जे आहे सरकारने सुद्धा आता दखल घेतलेली आहे. उपसमितीची काल रात्रीची मध्यरात्री बैठक पार पडली. या बैठकीला मुख्यमंत्री विखे पाटील, गिरीश महाजन या तिघांमध्ये 1 तास जे हे वर्षा निवासस्थानी बैठक पार पडली. उपसमितीने जो निर्णय तातडीने घ्यावा, मुंबईवर त्याचा परिणाम होतो, वाहतुकीवर परिणाम होतो, त्याच्या समस्या मुंबईकरांना भोगाव्या लागतात, अशा प्रकारच्या मुख्यमंत्र्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. त्यामुळे उपसमितीने जरांगे पाटील यांची भेट घ्यावी आणि त्या संदर्भात मराठा आरक्षणाचा जी काही ठोस भूमिका उपसमितीने घेण्यात यावी अशा प्रकारचा निर्देश जे आहे मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. Azad Maidan आमध्ये जे आहे तो लोकलनी, एक्सप्रेसनी आणि बसनी जे आहे Azad Maidan आमध्ये मराठा बांधव जो आहे दाखल झालेला दिसून येत आहे. कारण तिसरा दिवस आहे, मनोज जरांगे पाटील यांना राज्यभरातून मोठ्या संख्येने पाठिंबा वाढताना दिसून येत आहे.
होय होय,
2 दिवस मराठा बांधवांची गैरसोय झाली होती, मात्र आज जर विचार केला तर अन्नधान्याचे जे आहेत टेम्पो ट्रक जे आहेत ते सुद्धा मुंबईमध्ये दाखल.
ठीक ठीक. एकंदरीत मराठा आंदोलकांची संख्याही मोठ्या प्रमाणात दिसते विकास येथे. धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू आहे, तिसरा दिवस आज आंदोलनाचा आहे, रविवार आहे, त्यामुळे कदाचित आणखी आंदोलक मुंबईत आज दाखल होण्याची शक्यता आहे.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.